नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नवे वर्ष जातीजातीत विभागलेले नको, एकत्वाचे असू द्या. श्रोते हो, नव्या वर्षाच्या आपणा सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा. नववर्ष अतिशय धामधुमीचं आणि चांगल्या वाईट घटनांनी भरगच्च भरलेलं असं असणार आहे. मला 1923च्या दोन घटना चांगल्या आठवतात. एक म्हणजे आपण चंद्राशी संपर्क साधला, आपलं यान चंद्रावर गेलं आणि तिथली माहिती आपल्याला मिळण्याची व्यवस्था झाली. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की प्रत्येक माणसाला other side of the hill काय आहे, डोंगराच्या पलीकडे काय आहे ते शोधण्याची एक इच्छा असते. आपण चंद्रावर आपलं यान पाठवलं म्हणजे आपली त्यात विज्ञानाची प्रगती दिसतेच, पण आपली संशोधक वृत्ती, आपली जिज्ञासा वृत्ती पण दिसते की आपल्याला दुसऱ्या ग्रहांवर काय चालू आहे हे जाणून घेण्याची इच्छा आहे. दुसरी घटना मला आठवते ते म्हणजे केदारनाथ धामजवळ, उत्तरकाशीजवळ त्या बोगद्यामध्ये जे 41 कामगार अडकले होते त्यांना बाहेर काढण्यासाठी सगळं राष्ट्र एक भावनेनं त्या एका घटनेभोवती केंद्रीभूत झालं होतं. सगळ्यांची इच्छा होती नाही सुखरूपपणे बाहेर निघावं. या दोन घटना, चंद्रावर जाणं आणि 41 मजुरांसाठी सगळ्या राष्ट्रानं काळजी करणं, या दोन घटना माझ्या लक्षात राहतील. आता नवीन वर्षामध्ये राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा, पुनर्स्थापना हे सगळ्यात महत्त्वाचं आहेच. राम हा आपला आदर्श आहे, आपल्या आदर्शाचं रूप रामात आहे आणि आपल्या व्यावहारिकतेचं रूप हे कृष्णामध्ये साठवलेलं आहे. तर राम आणि कृष्ण हे आदर्श आणि व्यवहार या दोघांची सांगड आपल्याला घालून देतात. 2024मध्ये सगळ्यात मोठी घटना घडणारे म्हणजे लोकसभेची निवडणूक होणार आहे. भारत हा जगातला सगळ्यात मोठ्या लोकसंख्येचा देश आहे, पण भारताची जी राज्यव्यवस्था आहे, लोकशाही, भारताची लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी क्रियाशील फंक्शनिंग डेमॉक्रसी आहे. गेली कित्येक वर्ष 1952पासून आपण अत्यंत सुरळीतपणे, व्यवस्थितपणे लोकसभेच्या आणि विधानसभांच्या निवडणुका घेत आहोत. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना किंवा पंतप्रधान नव्हते मला वाटतं ते, पण त्यांचं केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत भाषण झालं आणि त्यावेळेला ते असं म्हणाले होते की लोकशाही हे ब्रिटनचे आमच्यावरचे उपकार आहेत, तो ब्रिटनचा संस्कार आमच्यावरचा आहे. मनमोहनजी काही वेळेला ते फार मोठे अर्थतज्ञ आहेत, पण काही वेळेला अपुरं बोलतात. मी चुकीचं बोलतात असं नाही म्हणत, अपुरं बोलतात. कारण अखंड भारत ब्रिटिशांच्या हाताखाली होता. त्या अखंड भारताचे दोन भाग झाले, भारत आणि पाकिस्तान. पाकिस्तानात लोकशाही रुजली नाही, पाकिस्तानात एकही निवडणूक व्यवस्थित झाली नाही. मग भारतात का झाली याचा विचार मनमोहन सिंग करत नाहीत, कारण ते सोनिया गांधींच्या सान्निध्यात असतात. भारतामध्ये लोकशाही यशस्वी झाली, लोकशाहीची पाळंमुळं इथे खोल रुजलेली आहे. त्याचं कारण हा हिंदू बहुसंख्याकांचा देश आहे आणि हिंदूंच्या रक्तामध्ये लोकशाही आहे, हिंदूंच्या रक्तामध्ये धर्मनिरपेक्षता आहे. पण कसं आहे की मोदी जर निवडून आले तिसऱ्यांदा पुन्हा, तो एक मोठा विक्रम होईल, नेहरूंच्या बरोबरीचा विक्रम होईल. पण मोदी पुन्हा निवडून येऊ नयेत अशी भारतातल्या काही लोकांची इच्छा आहे, पण जगातल्या अनेक देशांची सुद्धा इच्छा आहे. कारण मोदी हे जागतिक महासत्ता भारताला करू शकतात आणि त्यामुळे तेवढं इतरांचं महत्त्व थोड्याफार प्रमाणात कमी होऊ शकतं. पण भारत जागतिक महासत्ता झाला तरी जगाला त्याचा धोका काही नाही आहे, कारण भारत हा नेहमी उदात्त आणि पर्यावरणपूरक विचार करणारा देश असल्यामुळे भारत जेवढा मोठा होईल तेवढं जागतिक शांतता, जागतिक पर्यावरण संपन्नता ही अधिक चांगली होत जाईल. तर मोदींना धोका काय आहे किंवा एकंदर भारताच्या एकत्वाला, एकसंधत्वाला या निवडणुकीत धोका काय आहे? तर जातीनिहाय गणना, जातीनिहाय शिरगणती, जनगणना याची मागणी जोरात होणार आहे. बिहारमध्ये ते झालेलंही आहे. तर उद्देश काय आहे त्याच्यामध्ये की मोदींचा सगळा प्रयत्न जो आहे तो एकसंध भारत निर्माण करणं, अखंड भारत निर्माण करणं, एकात्म भारत निर्माण करणं आणि त्यासाठी मग ते राम मंदिराची पुनर्स्थापना वगैरे करताय इत्यादी करतायत. मोदींच्या विरुद्ध जो जे आहे ते हा प्रयत्न हाणून त्यांना पाडता येत नाही आहे राम मंदिराची पुनर्स्थापना. त्यामुळे ते मग हा जो समाज आहे राम मंदिरापासून प्रेरणा घेऊन एकसंध होऊ शकतो ना, मग तो जाती जातीत विभागलेला असावा, म्हणून जातीनिहाय जनगणना आणि त्याच्यामध्ये गरिबांची काळजी वगैरे वगैरे असे मोठे विषय, मोठे विचार त्याच्यामध्ये घालून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा. वर प्रत्येक माणूस तो कितीही तो हिंदू असो, मुसलमान असो, कसाही असो, त्याला स्वार्थ असतोच.
त्यामुळे मला माझ्या जातीचा स्वार्थ किती नाही म्हटलं तरी थोडाफार आहेच आणि असतो, तर त्याचा फायदा घेऊन, त्याचा लाभ घेऊन जातीनिहाय शिरगंटी जर आपण केली तर जाती जातीमध्ये विभागलेला आणि मग त्याच्यासाठी भांडणं, माझ्या जातीला मग अधिक आरक्षणं पाहिजेत, असा संपूर्ण समाज एकमेकाशी भांडणारा, एकत्वाच्या विरुद्ध जाणारा असा निर्माण होऊ शकतो. मला आठवतं एक 30-40 वर्षापूर्वी हे सय्यद शहाबुद्दीन जे होते, खासदार होते, मुस्लिम इंडिया नावाचं त्यांचं एक नियतकालिक होतं, त्याचे संपादक होते आणि राजकारणात पडण्यापूर्वी ते परराष्ट्र सेवेमध्ये मोठ्या पदावर काम करत होते. त्यांनी असा विचार मांडला होता की आपण जी भाषावार प्रांतरचना केली आणि एक एक राज्य निर्माण केलं तर विकासाचं गमक मोजण्यासाठी युनिट म्हणून, घटक म्हणून आपण जिल्हा हा घटक धरला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये <coughs> प्रत्येक जिल्ह्याला केंद्रित अशी आपण यंत्रणा प्रशासनाची निर्माण केली पाहिजे. याच्यामागे त्यांचा उद्देश काय होता की जेवढी तुम्ही राज्यव्यवस्था, जेवढी तुम्ही राज्याचा घटक छोटा कराल तेवढे तिथे अल्पसंख्याक वाढत जातात आणि अल्पसंख्याकांमध्ये सगळ्यात प्रबळ अल्पसंख्याक मुसलमान आहेत. त्यामुळे आपोआप त्या राज्यव्यवस्थेमध्ये मुसलमानांचं प्राबल्य वाढतं. तर अशा प्रकारे सगळ्या भारतामध्ये, भारतात म्हणजे निम्म्याहून अधिक भारतात मुसलमानांचं राजकीय वर्चस्व निर्माण झालं असतं. त्यासाठी त्यांनी जिल्हास्तरावर तुम्ही प्रशासकीय यंत्रणेचं विभाजन करा अशा प्रकारची मागणी केली होती. मला तर ती आठवण येते की जातीय गणनेनं आपण आणि आपली स्वातंत्र्य चळवळ जी आहे ती एकत्वाला पूरक नाही आहे, ती एकत्वाच्या विरुद्ध जाणारी आहे, म्हणून तर फाळणी झाली. त्यानंतर गेल्या 75 वर्षाचा प्रवास हा सुद्धा एकत्वाला पोषक असा नाही आहे. आपल्याला राम आणि कृष्ण हे एकत्वाचे खंदे पुरस्कर्ते आहेत, शिवाजी महाराज हा खंदा एकत्वाचा पुरस्कर्ता आहे, पण या तिघांना आपण स्वातंत्र्य चळवळीत कटाक्षानं दूर ठेवलेलं आहे. काय उद्देश होते आपल्या त्यावेळच्या स्वातंत्र्य सेनानींचे, याचं संशोधन व्हायला पाहिजे की त्यांनी शेवटच्या 30 वर्षामध्ये भारताची स्वातंत्र्य चळवळ ही एकत्वाच्या दिशेनं न जाता त्यांनी विभाजनाच्या दिशेनं कशी वळवली आपली गाडी, आपला रथ, याचं एकदा संशोधन व्हायला हवं आहे. तर मला माझी अशी इच्छा आहे की ही जी लोकसभा निवडणूक आहे ती मोदी सत्तेवर येणार का दुसरं राहुल गांधी येणार की आणखीन कोणी नितीश कुमार का ममता बॅनर्जी येणार हा प्रश्न नाही आहे. प्रश्न हा आहे की आपण अखंड भारत निर्माण करणार आहोत, एकसंध भारत निर्माण करणार आहोत की जाती जातीत विभागलेला अत्यंत छोटा असा भारत निर्माण करणार आहोत. आणि या सगळ्या छोट्या छोट्या लोकांमध्ये मुसलमान हा राजकीयदृष्ट्या अत्यंत जागृत समाज असल्यामुळे आणि अत्यंत संघटित असल्यामुळे त्यांचं प्राबल्य वाढणार आहे. आणि मग तुम्ही राम मंदिर निर्माण करून ते साधणार आहात, तो उद्देश तुमचा विफल होऊ शकतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना सर्व भारतीयांनी आपण एकत्वाच्या दिशेनं जायला पाहिजे, हे भान ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. तर नवं वर्ष आपण चांगल्या पद्धतीनं आपण कालक्रमणा नव्या वर्षात करू शकतो आणि मग पुढचं जे आपलं मार्गक्रमण आहे ते सुस्थिर, सुखरूप, व्यवस्थित होऊ शकतं असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.